एक बातमी वाचली. बातमी होती पवार यावेळी भाकरी बदलणार. त्या बातमीविषयी बोलूया आपण, पण ती बातमी सांगण्यापूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. अर्थात गोष्ट आणि बातमी वेगळी आहे, त्याला उगीच पवारांशी जोडू नका. आपल्या व्हिडिओची लांबी वाढली पाहिजे म्हणून पहिल्यांदा गोष्ट सांगतो. गोष्ट अशी आहे, एक असते बाई, ती आपल्या शेजारच्या बाईकडे जाते. शेजारची बाई छान पुरणपोळी करत बसलेली असते आणि तिला ती पुरणपोळी बघून वाटतं की आपल्यालाही अशी छान सुंदर खुसखुशीत पुरणपोळी करता यावी. त्या बाईला पोळी करताना ती बघते आणि तशी पोळी आपण करायची म्हणून घरी येते. पुरण घालते, पोळी करायला बसते, पोळी काही होत नाही. मग तिच्या लक्षात येतं की आपल्याला पोळी जमत नाहीये, याचा अर्थ आपल्यात काहीतरी गडबड आहे, आपण चुकीच्या पद्धतीनं करतोय. मग तिच्या लक्षात येतं की जी बाई पुरणपोळी करत होती तिच्या कपाळावरती कुंकू नव्हतं. ही आपल्या कपाळावरचं कुंकू पुसते, पुन्हा पोळी करायला बसते, पोळी काही होतच नाही. मग तिच्या लक्षात येतं की त्या बाईनं पांढरी साडी घातलेली होती. मग हीही आपली साडी बदलते, पांढरी साडी घालते, पोळी करायला बसते, पोळी काही होतच नाही. मग तिच्या लक्षात येतं की त्या बाईच्या डोक्यावर केस पण नव्हते. कदाचित डोक्यावरच्या केसामुळं पुरणपोळी आपल्याला जमत नसेल. ही आपली चकोट करून घेते, पुरणपोळी करायला बसते, पुरणपोळी काही होतच नाही. शेवटी हातातल्या बांगड्या काढते, सगळं काढते आणि पोळी करायला बसते, पण पोळी काही जमत नाही. ती सगळं आपलं सामान घेऊन त्या बाईच्या घरी जाते शेजारणीच्या, आणि तिला बघून म्हणते, अगं तुला पोळी जमली, मला कशी नाही जमली? ते म्हणते, अगं हे काय झालंय पण तुझं, तू माझ्यासारखी विधवा का झालीस? नवरा तुझा कधी चांगला होता. ती म्हणाली, अगं नवरा बिवरा काय नाही झालं, फक्त मला तुझ्यासारखी पुरणपोळी करता येत नव्हती म्हणून मी पुरणपोळी करायला बसले, तुझ्यासारखं सगळं झाले पण जमलं नाही. ती म्हणली, दाखव बरं कसं करत होतीस पोळी. ती बसली पोळी करायला. ती म्हणली, वेडे, पांढरी साडी घालणे, कुंकू पुसणे, डोक्याचे केस काढणे यापेक्षा साधा सरळ उपाय केली असतीस तर पुरणपोळी आली असती. बाई, कणकीत पुरण घालायचं असतं, पुरणात कणिक नाही. ही आपली पुरणात कणिक घालून पोळी लाटायचा प्रयत्न करत होती, होईल कशी? कथा संपली. मुळात ज्यांना कणकीत पुरण घालायचंय का पुरणात कणिक घालायची आहे हे कळत नाही, त्यांना पोळी करता येत नाही, एवढाच या कथेचा निष्कर्ष. आता बातमीकडे येऊया. बातमी काय आहे, शरद पवारांनी पुन्हा एकदा भाकरी पलटायचं ठरवलंय.
काय होणार आहे म्हणे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या प्रदेशाचे अध्यक्ष बदलणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवती अध्यक्ष, महिला अध्यक्ष, युवक अध्यक्ष, विद्यार्थी शाखेचा अध्यक्ष सगळंच बदलायचं ठरलंय. बदलतील न बदलतील माहीत नाही, पण हे बदलून नव्या रक्ताला संधी दिली जाईल असं अपेक्षित आहे. मुळात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांना यांना बदलणार आहेत का हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. कारण जयंत पाटील अजित पवारांच्याकडं जास्त झुकलेले दिसत आहेत. जयंत पाटील पक्ष सोडून जाणार याबाबतची चर्चा सुद्धा जोरदार सुरू आहे. त्यामुळे जयंत पाटलाला बदलण्याची शक्यता इथे दिसते आहे. मग एकटे जयंत पाटीलच बदलले तर उगाच गडबड नको, आणखी एक अध्यक्ष निघून गेला अशी अवस्था यायला नको. म्हणजे तिकडे पटेलांना केलं, पटेल गेले, दादा गेले, बरेच गेले, आणखी एक गेला असं नको व्हायला. तसं राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष राहिलेल्या माणसांनी पक्ष सोडण्याची प्रक्रिया नेहमीच घडली हो. ते भास्कर जाधव सोडून गेले होते, मधुकर पिचड सोडून गेले होते, बबनराव पाचपुते सोडून गेले होते. असे अनेक प्रदेशाध्यक्ष या पक्षाला सोडून गेलेली आहेत. त्याच्यामुळं आपला प्रदेशाध्यक्ष गेला असं वाटायला नको म्हणून कदाचित जयंत पाटलांना बदललं जाऊ शकतं. आणि या सगळ्या विंगच्या अध्यक्षांना बदलून युवक अध्यक्ष, विद्यार्थी अध्यक्ष, युवती अध्यक्ष काय साधणार आहे? राजकारणात यश मिळवायचं असेल तर साधं सोपं गणित आहे. लोकात जायचं असतं, लोकांना भेटायचं असतं, लोकांचा विश्वास संपादन करायचा असतो. अशा भाकऱ्या बदलून, भाकऱ्या पलटून, तवा बदलून, अध्यक्ष बदलून काय होणार आहे? काहीही होऊ शकत नाही. मुळात राजकारणाची जी खरी पद्धत आहे ती आत्मसात केली पाहिजे. जातीय तणाव वाढून न देणे, अफवा न पसरवणे, खोट्या माहिती न देणे, हे सगळं घडायला पाहिजे. आणि पवारांना आपल्या पक्षाला यश मिळवायचं असेल ना तर पवारांच्याकडं साधं सरळ गणित आहे. त्यांनी आपला नातू, आपली नातलग, हे जे खोट्या गोष्टी जगात सांगत सुटलेत ना त्याला आवर घातला पाहिजे. पवारांच्यापासून जनमत जाण्याचं कारणच एखाद्या जातीला भडकावून पवारांनी दुसऱ्या जातीला खूप मोठं करणे हे त्यामागचं साधं सरळ कारण. अशा भाकऱ्या बदलण्याच्या घोषणा पवारांनी किती वेळेला केल्या? स्वतःचाच राजीनामा देऊन भाकरी बदलायचं ठरवलं होतं. मग मीडियाने बातम्या केल्या, पवारांनी तवा बदलला, पवारांनी तवा बदलला.
अहो, भाकरी बदला की तवा बदला, मुळात भाकरी करायची असेल तर ज्वारीचं पीठ लागतं, गव्हाच्या पिठात भाकरी नसते होत. त्यासाठी ज्वारीचं पीठ असावं लागतं. पवारांच्या राजकारणाची काही धोरणं बदलली पाहिजेत. काही जातीय गणितं पवारांनी घातली ती नाही झाली पाहिजेत. पवारांनी महाराष्ट्रातल्या अनेक विषयांना, वादग्रस्त विषयांना हात घालत त्यांना पेटतं ठेवण्याचा जो संकल्प केलाय त्यातून पवारांच्याकडून खूप माणसं दूर जात आहेत. एखाद्या गटाला तुम्ही जेव्हा भरभक्कम पाठिंबा देता, आपण उभे राहता त्यांच्यासमोर, तेव्हा दुसरा गट तुमच्याविषयी काय विचार करतो याचा विचार पवारांनी कधी केलाय का? मला वाटतं पवारांनी अशा भाकऱ्या बदलण्यापेक्षा स्वतःच्या राजकारणाची दिशा बदलली तर अधिक बरं होईल. पुरणाची पोळी करायची असेल तर कणकीत पुरण घालायचं असतं, पुरणात कणिक नाही. एवढं साधं गणित जरी पवारांनी लक्षात ठेवलं तरी पुरेसं आहे. नमस्कार.